नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, या लेक्चरमध्ये बघणार आहोत की कोरल ड्रॉचा इंटरफेस. कोरल ड्रॉमध्ये हे जे मेनू आहेत किंवा हे टूलबार्स आहेत ते कसे चालू बंद करायचे त्याचा आपण माहिती बघणार आहोत. खूप इम्पॉर्टंट आहे. मेनू बार, Toolbar, या बघा विंडोमध्ये इथे टूलबार्स हा एक मेनू ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये menu bar, standard toolbar, property bar, tool box हे सगळे ऑप्शन्स आहेत. आता मेनू बार तुम्हाला बंद करायचं असेल इथून तुम्ही बंद करू शकतात, पण आता मेनू बारच बंद झाला तर ते ऑन कसं करणार, तर तुम्ही इथे ह्या जो एम्प्टी स्पेस आहे इथे राईट क्लिक करून मेनू बारला क्लिक केलं तर तो मेनू बार ऑन झाला, किंवा इथे बाकीचे पण टूलबार्स तुम्हाला सगळे बार्स तिथे तुम्हाला दिसणार आहेत. प्रॉपर्टी बार खूप इम्पॉर्टंट आहे. हा जो आहे दिसतोय हा प्रॉपर्टी बार आहे. तिथे प्रत्येक टूल्सची मेनूची प्रॉपर्टी तुम्हाला तिथे दाखवणार. उदाहरण दाखवतो, जसं आता मी काहीच नाही सिलेक्ट केलं तर हे तुम्हाला पेज सेटअप दाखवतो आहोत. एका लेक्चरमध्ये आपण पेज सेटअप पण बघणारच आहोत. त्याच्यानंतर समजा मी इथे झूमच्या ऑप्शनला क्लिक केलं, झूमचे प्रॉपर्टी दाखवत आहे. टेक्स्टला क्लिक केलं, टेक्स्टचे प्रॉपर्टीज दाखवत आहे. त्यामुळे प्रॉपर्टी बार हा खूप इम्पॉर्टंट टूल Toolbar आहे याच्यामधला. त्याच्यानंतर स्टँडर्ड Toolbar हा जो सेकंड आहे मेनूच्या खालती, हा स्टँडर्ड Toolbar आहे. कॉपी पेस्ट किंवा सेव्ह करणं ह्या मेनू त्याच्यामध्ये अवेलेबल्स आहेत. त्याच्यानंतर टूल बा टूल बॉक्स हा हा जो आहे हा टूल बॉक्स आहे, हा उभा जो आहे त्याच्यामध्ये सगळे टूल्स अवेलेबल आहेत. स्टेटस बार काय आहे तर हा जो सेकंड लास्ट आहे हा स्टेटस बार आहे. आपण काही डायमेन्शन्स बघा इथे बघा, आपण ड्रॉ करतोय ते तिथे हाईट आणि विड्थचे डायमेन्शन्स दाखवले आहेत. किंवा तुम्ही जे काही असं कराल, तुमचा माऊस कुठे घेऊन जाणार किंवा काही, तर त्याच्या प्रॉपर्टीज किंवा त्याची माहिती देणार. तर टेक्स्ट असेल, तुम्ही किती टेक्स्ट टाईप केला तो वगैरे त्याची माहिती देणार, ह्या पद्धतीचा आहे. कुठला फॉन्ट आहे, थोडीशी स्टेटस बारमध्ये तुम्हाला माहिती देते. ठीक आहे. स्क्रोल बार आहे इथे, व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल. ओके, हां, तुम्ही इथे पेजेस घेऊ शकतात, इन्सर्ट पेज, किंवा इथे प्लसचा ऑप्शन पण आहे, ह्याच्याने तुम्ही पेजेस इन्सर्ट करू शकतात. आणि डिलीट जर करायचं असेल तर इथेच तुम्ही राईट क्लिक करून डिलीट पेजेस करू शकतात. ओके, नवीन नवीन फाईल पाहिजे असेल तर या प्लसला क्लिक करून तुम्ही नवीन फाईल घेऊ शकतात. या पेज सेटअपच्या प्रॉपर्टीज आहे, जस्ट ओके केलं, एक नवीन फाईल आली. ठीक आहे, जसं मी बोललो पेज सेटअपसाठी एक वेगळा व्हिडिओ, एका वेगळा लेक्चर असणारच आहे. तर पुढच्या लेक्चरला भेटूया. ह्या लेक्चरमध्ये एवढंच. धन्यवाद.